स्वामी समर्थ. जगात एखादं दैवत असं असतं जे फक्त भक्तांना दर्शन देतं असं नाही, तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा मार्गच बदलून टाकतं. असंच तेजस्वी, अकालनीय आणि चमत्कारमय असलेलं दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवन प्रवासाची आणि बाल्यकालाची एक अद्भुत कथा. कोण म्हणावं हे साध्या मनुष्याचं जीवन आहे? स्वामी समर्थांच्या जन्माबद्दल अनेक मत आहेत. काही भक्त म्हणतात ते अक्कलकोटमध्ये अवतरले, तर काही सांगतात ते अक्कलकोटच्या आधी हिमालयात तप करीत होते. पण खरं म्हणजे स्वामी समर्थ हे कोणत्याही मर्यादेत बांधून राहत नव्हते आणि ते राहणारे देखील नव्हते. असं म्हटलं जातं की स्वामी समर्थ हे स्वतः दत्तात्रेयांचे अवतार होते. प्रभातकाळी जेव्हा सूर्योदयाची पहिली किरण भूमीवर पडतात, त्या क्षणी जशी सर्वत्र तेज आणि पवित्रता पसरते, तशीच स्वामींनी जिथे पाऊल ठेवलं तिथे भक्तीची ज्योत पेटली. त्यांच्या आगमनाची तारीख कोणी सांगू शकत नाही, पण त्यांच्या उपस्थितीचा परिणाम मात्र सगळ्यांनाच जाणवला. गावागावात, शहरांमध्ये, रानावनात सर्वत्र स्वामी समर्थ महाराज की जय हे घोष ऐकू यायला लागले. लहानपणीच स्वामी समर्थ अतिशय विलक्षण होते. साधारण मुलं खेळण्यात रमतात, पण हे बालक कायम ध्यानस्थ असायचं. झाडाखाली बसून गंगा यमुनेच्या संगमासारखं शांत हास्य त्यांच्या चेहऱ्यावर असायचं. गावातील लोक म्हणायचे, हे तर काहीच साधूचं मूल तर नाही ना? कधी ते घंटानाद ऐकून मंदिरे गाठायचे, तर कधी एखाद्या वृद्ध भिकाऱ्याला अन्न देऊन स्वतः उपाशी राहायचे. त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळं तेज होतं. त्या त्यांच्या डोळ्यांकडे कोणी पाहिलं की मनात शांतीची लहर पसरायची. लहानग्या स्वामींना आत्मज्ञानाची ओढ इतकी प्रखर होती की त्यांनी संसारातील ज्या गोष्टी आहेत त्यांना कधीच आकर्षित झाले नाहीत. लहानपणापासूनच स्वामी सतत भ्रमंती करत. उत्तर भारतातील गिरनार पर्वत, बनारस, काशी, प्रयाग, गंगासागर या सर्व पवित्र स्थळांवर त्यांनी तपश्चर्या केली. त्यांचा प्रवास केवळ शरीराचा नव्हता, तर तो होता आत्मज्ञानाचा शोध. अनेक वेळा लोकांनी पाहिलं, एखाद्या गुहेत ते दिवसेंदिवस ध्यानस्थ राहायचे. त्यांच्या भोवती सापसुद्धा शांत बसलेले असायचे. एका वृद्ध सांग साधूने त्यांना विचारलं, बाळा, कोण आहात तुम्ही? स्वामी हसले आणि म्हणाले, आम्ही दत्तांचा दास आहोत. जगातील प्रत्येक जीवात्मा आमचं रूप आहे. हे शब्द ऐकून तो साधू थरथरलाच, कारण त्या क्षणी त्याला जाणवलं, हे लहान साधू नव्हे तर परमात्म्याचा अवतार आहे.
अनेक वर्षांच्या भ्रमंतीनंतर स्वामी समर्थ अखेर महाराष्ट्रात आले. जंगलातून, नद्यांमधून प्रवास करत ते अक्कलकोट या ठिकाणी स्थिरावले. तेव्हा गावातील लोकांना न कळणारा एक योगी आलाय अशी चर्चा पसरली. आणि कुणी म्हणे तो साधू वेडा आहे, तर कुणी म्हणे तो देव आहे. पण जसे जसे लोक त्यांना भेटायला गेले तसं तसं त्यांचं जीवनच बदलत गेलं. एका म्हाताऱ्या स्त्रीने एकदा त्यांच्याकडे दुधाची वाटी दिली. स्वामींनी हसत म्हटलं, आई, तुझं पोट आता कधी उपाशी राहणार नाही. आणि त्या दिवसानंतर त्या स्त्रीचं कुटुंब संपन्न झालं. लोक म्हणू लागले, हे तर चालत्या बोलत्या दत्तांचे रूपच आहेत. लहान असतानाच स्वामींनी अनेक चमत्कार केले. एकदा गावातील मुलं विहिरीजवळ खेळत होती. त्यातील एक बालक पाण्यात पडला. सगळे घाबरले, पण लहान स्वामी म्हणाले, तो श्वास घेतोय, गेला नाही. आणि त्या क्षणात त्या मुलाला वर आणलं, जिवंत. सगळे मुग्ध झाले. त्यांच्या ओठांवर सतत श्री गुरुदेव दत्त हेच नाव असे. कुणाचं दुःख पाहिलं की ते डोळे मिटत आणि त्या व्यक्तीचं दुःख नाहीसे होई. भक्त म्हणतात, लहान स्वामींमध्ये देवत्व त्या वयातच प्रकट झालं होतं. स्वामींनी कधी मोठे ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांच्या प्रत्येक वाक्यात अमूल्य तत्वज्ञान होतं. ते म्हणायचे, कर्म करा पण अहंकार बाळगू नका. भक्ती ही देणगी नाही, ती अनुभव आहे. त्यांच्या प्रत्येक शब्दातून भक्तांच्या मनात श्रद्धेचा प्रकाश पेटायचा. म्हणूनच आजही लोक म्हणतात, स्वामी समर्थ हे फक्त परमेश्वर नाहीत, ते मार्गदर्शक आहेत. स्वामी समर्थांचा बाल्यकाल म्हणजे ज्ञान, करुणा आणि भक्ती यांचा संगम. त्यांनी सांगितलं, कोणतीही अडचण असो, श्रद्धा ठेवा, आम्ही आहोत मागे. खरं तर स्वामींची कथा फक्त ऐकायची नसते, ती जगायची असते. त्यांच्या प्रत्येक चमत्कारातून आपण हे शिकतो की विश्वास किती मजबूत असावा. स्वामी भक्तांच्या डोळ्यांत पाणी आणतात, पण ते अश्रू हे दुःखाचे नसतात, तर ते समाधानाचे असतात. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासिनी दिगंबर महाराज, तुमचं स्मरण आज प्रत्येक श्वासात रुजलं आहे. तुम्ही आमच्या जीवनात आधार दिला आहात. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन उजळून निघो. धन्यवाद मंडळी.